हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. सगळेजण कसे आहात? तर सगळेजण छान असाल अशीच अपेक्षा करते. तर आज मी बनवला होता आपण जो देवपूजेसाठी ताट वापरतो ना त्याच्यावरचा जो रुमाल असतो ना तो. तर हे मी कापड घेतलं होतं बघा, दोन गोल घेतलेले आहेत आणि किनार घेतलेली आहे साडीची, तर फ्रिल करण्यासाठी. तर आपण साधारण लोकरीचा वापर करतो, पण कधी कधी असं वाटतं ना की कापडी पण रुमाल असावा म्हणून. तर हे बघा अशा पद्धतीने मी काय केलेलं आहे, जे गोल आहेत ना त्या दोन्ही गोलांना अशा पद्धतीने किनार टीप देऊन घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर ना जे आपण हे घेतलं होतं ना पट्टी किनाऱ्याची, त्याची फ्रिल तयार करायची. तुम्ही अगोदर पण प्लेट पाडून फ्रिल तयार करू शकता. तर इथं बघा मी अशा पद्धतीने आता प्लेट्स देऊन घेणार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने केलं ना तर खूप छान होतं. याच्यामध्ये तुम्ही आपल्याकडे बघा साडीतलं वगैरे कापड शिल्लक असतं किंवा ब्लाऊज पीसचं जरी वेगळ्या वेगळ्या ब्लाऊज पीसचं नाही का, किनारीसाठी वेगळं ब्लाऊज पीसचं कापड आणि मध्ये गोलसाठी वेगळं म्हणजे पिसाचं कापड असं वापरलं ना तुम्ही तरी हा छान होतो. तर हे बघू शकता तुम्ही, खूप छान होतो असा रुमाल आणि एकदम एक 5 मिनिटात म्हटलं ना तरी तुम्ही असा रुमाल तयार करू शकता. आता कसे बघा सण वगैरे चालू होत आहेत, तर आपल्याला कसं पूजेसाठी जे त्या आपण ताट घेऊन जातो तर त्याच्यावरती रुमाल असला की जरा कसं दिसायला पण ते छान दिसतं ना. तर अशा पद्धतीने तुम्ही रुमाल घरच्या घरी तयार करू शकता. तर हे बघा अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. तर याच्यामध्ये तुम्ही कसं डबल म्हणजे याचं कापड पण वापरू शकता लेससाठी. मी सिंगलच वापरले. इथं तुम्ही आहे ना तुमच्या साडीतली लेस असते ना त्याचा पण वापर करू शकता फ्रिल करण्यासाठी, तर ते त्याने पण मस्त म्हणजे लुक येतो. तर आता हा दुसरा जो गोल आहे ना त्याला पण आपण अशी किनार टीप देऊन घ्यायची आहे. तर अशा पद्धतीचे रुमाल जर तुम्ही केले ना तर म्हणजे खूप छान एक नाही का आपल्या देवपूजेसाठी जाताना पण नाही का ते छान वाटतं. तर हे बघा अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि ह्याच्यामध्ये मेजरमेंटमध्ये तुम्हाला तुमचं जे देवपूजेचं ताट असेल ना तुम्ही जे वापरत असाल त्याच्या मापानुसार तुम्ही ह्याचं माप घेऊ शकता. तर मी माझ्याकडे छोटं होतं ना जे ताट त्याच्या मापाचं मी बनवलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता हे तयार झालं आहे ना. तर हा जो दुसरा गोल आहे ना तो अशा पद्धतीने ठेवून आता इथे शिलाई देऊन घ्यायची अशा पद्धतीने. तर तुम्ही इथं कप्पा पण बनवू शकता, जेणेकरून तुमचं जे म्हणजे देवाच्या पूजेचं जे साहित्य असतं ना ते त्याच्यामध्ये ठेवू शकता तुम्ही, असंही तुम्ही करू शकता. तर हे बघा अशा पद्धतीने आता इथं मी जे जोडते ना इथं तुम्ही वरच्या साईडला आहे ना लेस पण लावू शकता डेकोरेशनसाठी. तर मी इथं काय केलेलं आहे की माझ्याकडे जे पॅच होते ना ते वापरलेले आहेत, मी तुम्हाला दाखवते. तर इथं आपण वेगवेगळ्या पद्धतीने डेकोरेट करू शकतो.
हे बघा, आता हा फायनल लुक आहे. तर मी तुम्हाला ताटावरती पण म्हणजे ठेवून दाखवणार आहे. तर ही जी मी आत्ता तुम्हाला दाखवली ना किनार, तिथे तुम्ही आहे ना लेस लावू शकता किंवा तुमच्याकडे जर अशा हे असतील कुंदन वगैरे किंवा पॅच असतील ते पण लावू शकता. तर हे बघा, ताटावरती एकदम आरामात बसत आहे आणि दिसायला पण छान दिसत आहे. तर हा रुमाल तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.